मंडळी नमस्कार. अं, मी आत्ता दौंड शुगर म्हणजे दौंड साखर कारखाना जो आहे तिथल्या या पेट्रोल पंपावरती आहे. आणि आता व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा की या पेट्रोल पंपावरती ऑनलाईन जे आपण स्कॅन करतो पैसे वगैरे, ती सिस्टीमच नाही आहे. आणि आता ही जर सिस्टीमच नसेल, डिजिटल भारत, सगळ्या ज्या काही गोष्टी झाल्यात ऑनलाईन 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 करताय, ह्या गोष्टी जर नसतील तर किती अडचण येते. ती अडचण आता मी अ, स्वतःने फेस केली. नशीब माझ्या खिशामध्ये शंभर रुपयाची नोट होती. आता तेवढ्याचं मी पेट्रोल टाकलेलं आहे. पुन्हा उल्लेख करतो या पंपाचा, दौंड साखर कारखाना आहे. शेजारी तिथे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे, ती देखील आहे. आणि हे माझ्या मागं जो दिसतोय ना, त्याच्याकडेच मी पेट्रोल भरलेलं आहे. त्याला म्हणलं आता ही जर नसेल अशी सुविधा तर अडचणीचा भाग आहे. आ, तो म्हणतोय आम्ही काय करणार, कामगार आहोत. म्हणलं आता ठीक आहे, कामगारापर्यंत ही गोष्ट पोहोचलेली आहे. अशी सुविधा प्रत्येक पंपावरती, आणि त्यातली त्यात हा सरकारी पंप आहे, इंडियन ऑइलचा हा पंप आहे. तुम्ही मागे पाहू शकता, इंडियन ऑइलचा हा पंप आहे. आणि इथे जर ऑनलाईन सुविधा नाही, स्कॅनची सुविधा नाही, हे सगळे असायला पाहिजे. तर मला जी अडचण आली ती सर्वसामान्य पेट्रोल भरणाऱ्या लोकांना पण अडचण नक्कीच येत असणार. यावरती ह्या ज्या पंपाचे जे कोणी सर्वेसर्वा असतील त्यांनी ऑनलाईनची सुविधा करावी. होणारी नागरिकांची जी काय गैरसोय आहे मलाच झाली आज, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला. लवकरात लवकर ऑनलाईनची सुविधा सुरू करा. धन्यवाद.